तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये. तर आता आम्ही गावाकडे आलेलो आहे आणि आज तिसरा दिवस आहे ना, आज आम्ही चाललोय.
तिसरा नसेल ना, जास्त असेल चौथा.
तिसरा दिवस आहे आज.
रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी आलो ना.
हा, तर आता आहे ना आम्ही निघालोय बिरोबाला साकूरच्या आणि सगळे चाललोय गाडी आवरून.
मग हम्म मी जर गाडीला परफेक्ट मॅच झाले, विरा पण मॅच आहे आज.
मी पण कॉम्बिनेशन ब्लॅक अँड व्हाईट आणि विरा पण ब्लॅक घातलेलं आहे. आम्ही सगळे चाललोय आज तो बिरोबाला.
हम्म
दादा अक्का म्हणे जायचंय बिरोबाला, म्हणलं चला जायचंय म्हणलं मग निघू.
हम्म
तर आवर राहिले सगळे आता. आणि ही पण येणार आहे का रे?
तसंच तिकडे माझ्या मावशीचं पण घर आहे, त्यांच्याकडे पण जाऊ.
हा, हिच्या मामाचं आहे, माझ्या मावशीचं आहे, हिच्या मावशीचं आहे, तुझ्या मामाचं मावशीचं आहे, माझ्या मावशीचं आहे असं.
तिकडं. हम्म
आणि त्याच्यानंतर आहे ना अनु आणि सोनू गेली लिंब आणायला पाहुण्यांना द्यायला.
हम्म
तर आता आवरून आम्ही निघालोय. तर चला भेटू रस्त्याने.
विरा झोपली. विरा झोपली त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ काढ राहिलो आम्ही, नाही तर काय.
हा, जर विरा जर जागी असते तर आम्हाला नाही जमणार.
<laughs>
तर चला भेटू पुढं रस्त्यामध्ये.
हम्म
तर आता आम्ही सकाळीच एक गोणीभर लिंब तोडून आणले आणि तरी एवढे अजून ते झाडाखाली मी तोडून टाकले ना त्यातले लिंब हे है ना.
त्याच्यामुळे लिंबच नव्हते. हा ना, एवढे नाही
तर एक पिशवी टाक चाल पाहुण्यांना. आता परत आपल्या घरी न्यायला न्यावं लागतील थोडे मम्मीने त्यांना, ते येईन तोडत आहे ना नंतर.
आपल्याला न्यावं लागल. हे पहा ना कसं आहे.
आता हे लई हे लई म्हणजे महत्वाचं लिंबू आहे.
काय करतं त्याला महत्वाचं म्हणजे?
महत्वाचं म्हणजे आता हे ज्यांना माहिती त्यांना माहिती हे याला काय म्हणतात. हे एक धारीचं लिंबू आहे, हे कोणी पण बघू शकते. हे बघा धार, हे समजा जादू टोण्यामध्ये का किंवा देवाचा चांगल्या कामात उपयोग येतो आणि वाईट कामात पण उपयोग येतो या लिंबाचा.
आपण त्याने काय होतं मला हे म्हणायचं. हम्म हम्म का बरं काय राहत असं याच्यावर?
हे धारीचं लिंबू आहे, धार एक धारीचं लिंबू, दोन धारीचं लिंबू, अशा दोन धारी राहते काही काहींना अशी ना अशी, काही काहींना तीन धारी राहतात.
बरं बाई,
त्याचा उपयोग म्हणजे बराच वेगवेगळा आहे. अजून आहे का ती नाही, ती खोल खोलगट धार आहे ती.
अशी आतून काहीतरी राहत असेल सायंटिफिक रिझन ना,
हे ते
हा
औषधी गुण असेल.
थोडीच जरा.
नाही याला नाही काही, पण त्याला एवढी प्युअर धार आहे ना म्हणजे विषयच नाही. आणि ते असं आहे, आपल्याला जर ही गोष्ट लागत असेल आणि आपण जर बागात गेलो शोधायला तर कधीच सापडणार नाही.
हा हा का?
पण हे आता न आपल्याला माहीत लागतच नाही, पण आता ही कापून खाणार आहे आपण. याला गरज आहे की नाही, याला गरजच नाही. तर चला तर ही ठेव त्याच्यात. तर निघलोय आता आवरून आम्ही. आवरा पुरेन लवकर. झोपलेलीच आहे, आम्ही चाललो तिला घेऊन. बोलला का कोणी तिकडं जा, तिकडं तिकडून जाय, दरवाजा उघडतो ना मी, मागं जाय ना.
कुठे जाऊ?
हम्म. अरे उठली उठली झोप.
तिला डाळिंब डुळिंब आणले की नाही एका ठिकाणी?
घेतलं मी एक घेतलं.
हं?
कुठली का रे बाबू? झोप झोप.
अरे देवा.
तर फायनली आता आशुना ना गाडीतच डाळिंब घेतलंय सोलायला. आणि विरा काय ऐका ना, विरा तर चाललंय इकडं नुसतं लॉलीपॉप खाय, अमक कर तमक कर.
मीरा उठली ना रडायला लागली.
आणि तुम्ही दोघींना मागे जाऊन बसायचं ना, बाबा इथं बसायचंय बरं का बाबड्या हो.
सोनूला उलट्या होत्या माझ्यामुळे.
हा मग राहुल आणि ही बस ना आणू माग.
सोने वय माग, सोने माग वय तिथं बस.
तिने जर उलट्या आल्या मागं कशी करणार आहे ती?
वा त्याचा वाहू द्या, ती कापडी काच ती पाहू.
नाही नाही तिला नाही, या सोनू.
नाही ना ते का
तर आता फायनल सगळे येऊन बसले आणि निघाले. दादा दादा कुठे तुम्ही आहे का?
त्याच्या माग आहे मी.
दादा घातले कोपऱ्या कापऱ्या पुरी विरान सोनीन राणीन
अरे ही कुठे आहे ती दुसरी? हा इकडे सगळे आलेली. आता माग एवढी जागा आहे, या दोन्ही गेल्या नाही पाठी माग, आणू नाही सोनू नाही.
मुद्दाम जाईना त्या म्हाताऱ्या माणसाला कोण
कोणीच जायना मग.
हा दादाला निवांत माग. दादा आडवे झोपा तुम्ही, पा एक साईडला पाट लावा, एक साईडला पाय लांबून द्या.
द्या झोपून.
गेले का मामा?
हा दादा गेले पाठी माग. आणि नाहीतर पाठी माग असाच माणूस पाहिजे ज्याला उलट्या बिलट्या चक्कर येत नाही असं.
हा पिलू काय रे
काय म्हणते रे काका?
पिल्लूला कस तरी होते आज.
चला तर निघालोय आम्ही आता.
पिलू इथं उभं राहील तरी जमा
कुठं चाललो रे आशू? बिरोबाला.
हा.
इथं उभं राहील तरी जमा दमदारी नाही.
तर आता आहे ना इथं आम्ही चाललोय नवीन पाटात. पाट आमच्या इथून गेलेला आहे ना, त्याच्या कडे कडे ना कडे कडे ना चाल.
आणि तिच्या जन्माच्या टायमाला पाणी आलं होतं
आणि वीराच्या ना जन्माच्या वेळेस पाणी आलं असं राहुल बोलतोय.
आणि म्हणजे व्हिडिओ कॉल केला का
वीराचा जन्म झाला त्यावेळेस हे पाणी आलं पाटांना. आणि त्याच्या अगोदर चाळीस वर्षापासून हा प्लॅन म्हणजे चालू होता कामाचा.
जस्ट. हम्म
आणि चाळीस वर्षानंतर तो दिवस उगला.
जेव्हा पाणी आलं तेव्हा व्हिडिओ कॉल केला, हिरा जन्म झाला.
एक मार्च, एक मार्चला पाणी आलं होतं. एक मार्चला कम्प्लीट.
एक मार्च जन्म हिचा.
हा
हा तेव्हा पाणी आलं ना तेव्हा तिकडं होते ना
एक मार्च चोवीस ला पाणी आलं होतं आणि याचं काम पण कम्प्लीट झालं. आणि त्याच्या अगोदर चाळीस पंचेचाळीस वर्षापासून निळवंडे डॅमचं पाटाचं काम चालू होतं.
ते अजून. हम्म
पाय मग किती दिवस गेले त्याचे.
दगड एवढे निघले बरं भाऊ,
हा आणि आता फुल पाणी चालू आहे आणि इकडे लोकांचे वावर सगळे उपळून गेले आता.
हाताचे एवढे. हम्म
आता ते म्हणतात हे करायचंय कॉन्क्रीट ना, कॉन्क्रीटचं काम चालू आहे.
हम्म पाटा ना की
हा
ये साईडला मार म्हणतात.
नको नको मोठी गाडी बस. नको नको
तर आता आम्ही निघालो होतो तर निम्म्या रस्त्यात असा भारी पाऊस आलेला आहे रस्त्यात, एकदम मस्त असा. आणि सगळे माझ्या झोपले का जागे?
दादा झोपले काय?
जागे जागे.
हे काय वरती सनरूफ का भिजलंय. मस्त पाऊस चालू आहे.
तर आम्ही ना आता आलोय बिरोबाच्या मंदिरामध्ये, साकूरमध्ये आलो. डायरेक्ट तिथून बसलो, मध्ये काही शूट नाही घेतला. पाऊस पण येत होता आणि विरा झोपली होती माझ्या मांडीवर, त्याच्यामुळे काही शूट नाही घेतला. आता आलोय. मामा कुठे गेले? मामा पुढे गेले.
कुठं गेली?
विरा आणि तिचे पप्पा चालले. आणि इकडे ना बुधवारचा बाजार आहे आज, त्याच्यामुळे लय गर्दी, खूप गर्दी असते साकूरच्या बिरोबाला. म्हणजे अं, ज्या वेळेस पौर्णिमा होती ना त्यावेळेस लोक लांबून पायी पायी पाणी घेऊन येतात. बघा गर्दी आज. तसा पण बुधवारचा बाजार आहे. बघा बिरोबाचं मंदिर, इकडून आलोय आम्ही. मंदिरात बरीच गर्दी आहे आज पण.
वीरू
अगं वाजव वाजव वीरा वाजव.
थांबा थांबा थांबा. अरे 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 हा वाजलं वाजलं वाजलं. चला
चल आपण बाप्पा करू.
बघा वीराने मी बाप्पा केला आता है ना वीरू? वीरूला अजून पण घंटा वाजवायचा, तिला घंटा वाजवा ना.
तिला घंटा वाजायचा.
बरं धरा फोन, धर ग.
काय घेऊ काय करू?
सोड मी दाख.
वाजवा वाजवा. हा वाजला. हा
ते बाबाने हात लाव.
हात लाव ना कोणाला. तर अशी गर्दी इकडं मंदिरामध्ये. आणि ना ही मूर्ती पहिले छोटा दगड होता, पण सिंदूर लावून लावून आहे ना ती खूप मोठी झाली आता, म्हणजे ती आपोआप वाढते असं म्हणतात. लय छोटी मूर्ती होती ना ही, ही मनाने वाढते ना.
ही का आपलं गाय आहे, गाय गायच्या दोन्ही नखीच्या मध्ये गुंतून आलेला एवढाच खडा होता.
हा तो आता केवढा झालाय बघा, दरवर्षी वाढतो तो.
एवढा किती असेल हे यांना
कुठे?
किती असेल अंदाज केला पाहिजे.
व्यवसाय छोटा होता एकदम, आता एवढा मोठा झाला. खूप गर्दी असते पौर्णिमेला, तेवढी गर्दी असते, जत्रा असते इथं.
रक्षाबंधनच्या दिवशी लय मोठी जत्रा राहते इथं.
रक्षाबंधनच्या दिवशी खूप मोठी असते. साकूरचा बिरोबा आहे, म्हणजे खूप लोक येतात आपल्या आसपासच्या गावचे.
हर्षू, त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी बघ पूर्ण लाईन ना दर्शन होते बघ.
मामा म्हणते उभा नारळ फुटला. हा अशी गर्दी असते इकडे, हे लाईन आहे ना, खूप गर्दी असते.
या लाईन मध्ये
आणि लांबून लांबून लोक पायी पायी घेऊन येतात पाणी आमच्या.
ते रुपान त्यांच्या गल्लीच्या लोकांना बरं का
हम्म
मी घेतला.
पाण्याचं मान राहतो पहिल्यांदा, त्यांना पाणी घालावं लागत आधी.
हम्म खूप लांबून आमचे पप्पा पण पायी पायी यायचे पहिले कोळपेवाडीवरून इथं हे करायला. इथं पण काहीतरी ना.
दर्शन घ्या.
तर आता मस्त ढोल वाजू राहिले. आणि आम्ही जिथं मंदिरात जाऊन तिथं कायम ढोलच वाजतात. <laughs> आहे ना मीरा? कशासाठी पण आम्ही आलो ना, काही नसलं तरी ढोल वाजतात तिथं.
तर कोणाच तरी ना ते नवस फेडण्याचं चालू आहे इथं, त्याच्यामुळे हे ढोल ताशा लावून नवस फेडतात. आणि आमचं दर्शन झालंय आणि मंदिर खूप असं छान वातावरण आहे मंदिराजवळ. अयो चावली बाबा आजी डायरेक्ट गालाला.
तू काय आजीला ओळखीला का?
कोण
मीरा.
ओळखीचं असं ना, नाटकं चालू आहे तिच्यावर. या
हा हा.
फार मोकळं केलं. बेड हटवला काय नाही इथला?
तिकडं नेलंय ना.
हा का?
सुवर्णाकडं.
बरं झालं हे जरा मापा मोठं दिसायला लागला.
न्यासा.
आम्ही आलोय मावशीच्या घरी.
जरा पालखी मागे धर.
मावशी सासूबाईंना साडी देते.
धर, इकडे. चला चला.
नको, विरून दिले ना आता पैसे.
विरूला घालू दे.
नको आगा मावशी.
चल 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 चल. मी घेतली होती माग. चल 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 चल.
नको आग मावशी, राहू दे.
नाही, तो असणार नाही, मऊ आहे, घालू दे इकडं. चला, मामाच्या हाताने, मामाच्या हाताने.
काय? हं?